सेफ्टीचे नियम कितीतरीच बनवले जातात, कारण सडक अपघात होऊ नये, रोडवरती कोणताही अपघात होऊ नये यासाठी अनेक फ्लायओव्हर बांधले जातात. आजच्या युगामध्ये दिवसेंदिवस अपघात होण्याची संख्या जास्त वाढते, कारण लोक असे आहेत की रूल फॉलो करत नाही. कधीकधी या लोकांचा जीव जाऊ नये किंवा त्यांना कोणताही धोका होऊ नये यासाठी फ्लायओव्हर बा ब्रिज बांधले जातात, कधीकधी स्कायबॉक्स बांधले जातात, तर कधीकधी सबवेसुद्धा बांधले जातात. आणि लोकांना नियमितपणे सूचनासुद्धा दिल्या जातात की जर तुम्हाला अपघात टाळायचे असेल तर सबवेचा, स्काय स्कायबॉक्स किंवा फ्लायओव्हरचा वापर करा, जेणेकरून अपघात आपण टाळू शकतो. पण या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा कळेल खरोखरच प्राणी किती हुशार आहे आणि माणूस किती चुकायला लागला आहे. यामुळेच अपघात माणसाचे जास्त व्हायला लागले. तर अशीच ही घटना आहे. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय दोन व्यक्ती आहेत, ते रोडवरून रोड क्रॉस करतायत आणि रोड क्रॉस करत असताना भरपूर साऱ्या गाड्या असतात, कारण हा फोर वे असतो, त्या फोर वेवरून भरपूर गाड्या आहेत. ते एक गाडी क्रॉस करून पुढच्या वेमध्ये जातात आणि पुढच्या वेमध्ये गेल्यानंतर एक मागे पुढे होतात आणि त्यानंतर एक फोर व्हीलरवाला येतो, कट मारून त्यांना पुढे निघून जातो. असं करता करता ते रोडवरून पुढे जात असतात, पण रोड पार करण्याआधी तो व्हिडिओ दुसऱ्या दिशेला जातो. दुसऱ्या दिशेला गेल्यानंतर वरतीच एका ब्रिजवरून एक गाढव असतो, तो गाढव ब्रिजवरून हा रोड क्रॉस करतो, म्हणजे सेफली क्रॉस करतो. या व्हिडिओमध्ये असं म्हटलं आहे, प्राणी जर आपली अक्कल वापरायला लागले, म्हणजे गाढव जर आपली अक्कल वापरून जर ब्रिजवरून रोड क्रॉस करत असेल आणि माणूस असून जर त्याला मेंदू असून विचार करण्याची क्षमता असूनसुद्धा जर अशा पद्धतीनं रोड क्रॉस करत असेल तर सहज अपघात होणं शक्य आहे. यासाठी माणसाने विचार करायला पाहिजे. माणसाचा मेंदू एवढा हुशार असूनसुद्धा जर माणूस अशा पद्धतीनं जीव धोक्यात घालून जर अशा प्रकारे रोड क्रॉस करत असेल तर किती हे धोकादायक आणि विचार करण्याची गोष्ट आहे. काहींनी म्हटलं यांच्याकडे विचार करण्याची क्षमता नाही, यांचा जीव जास्त झाला आहे, यांना शॉर्टकट मारण्याच्या नादात आपल्याला लवकर जायची यांना घाई आहे, करू दे, जे करतायत ते करू दे, अशा प्रकारच्या कमेंट केल्या. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.